निंदा करणं, निंदा ऐकणं, एखाद्याचं भोग आहे, बिचारा चुकलाय, त्याच्या आयुष्यात तो संघर्ष करतोय, त्या जीवाकडे कसं पाहिलं पाहिजे? फॉरगिव्हनेस ॲटिट्यूडने पाहिलं पाहिजे की निंदा करत राहिलं पाहिजे की त्याच्याबद्दल वे- बोलून आपण वेळ वाया घातला पाहिजे?
आज आपल्याला काय लागतं, ह्याच्या जीवनात काय चाललंय, त्याच्या जीवनात काय चाललंय, त्याच्या जीवनात काय चाललंय, हे आपल्याला नेहमी ऐकायची सवय लागलेली आहे आणि मन त्याच्यामध्ये रुची घेतं. दुसऱ्यांच्या जीवनात काय चाललेलं आहे ही चर्चा करण्यामध्ये आपल्या मनाला आनंद वाटतो, म्हणून तिथे आपण रममाण व्हायचं नाहीये. एक उदाहरण देतो. भारतामध्ये ब्रिटिशांच्या कालावधीत एकदा असं झालं की एका कंटेनर म्हणून खेकड्यांना घेऊन चाललेले होते. ब्रिटिश व्यक्ती त्या कंटेनरला झाकण घालत होता, तर त्या ब्रिटिशरला वाटत होतं की खेकडे कंटेनरच्या बाहेर येतील. तो भारतातला माणूस म्हणाला, घालू नका, ते खेकडे आहेत. एक खेकडा वर यायचा प्रयत्न केला ना, दुसरा खाली खेचेल. त्यामुळे.